धन्यवाद.
बरं, ठीक आहे, व्यक्त होत आहेत दादा.
लोकांना दिसतंय का? लोकांना दिसतंय?
माईकवर सांग हो.
नमस्कार. नाईकबोमवाडीतील ग्रामस्थांना माझा मानाचा मुजरा आणि मला मी माफी मागतो की मला यायचा प्रयत्न मी खूप केला, पण मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये मुळे आम्हाला बाहेर पडायला खूप उशीर झाला आणि मी पोचू शकत नसल्यामुळे ही ऑनलाईन तुम्हाला भेटावं लागतंय. ऑफलाईन आपण दररोज भेटत असताना सुद्धा आज हायवेवर थांबून आपल्याशी मला संपर्क साधावा लागतोय. मी स्टेजवरच्या सर्व नेते मंडळींचे, तात्या आहेत, वकील साहेब आहेत, ॲडव्होकेट जिजामाला अशोकराव आहेत, सर्व नेते मंडळींचे, अनुप साहेब, सर्वांनाही मी सर्वांची नाव घेतो आणि सर्वांची माफी मागतो. नायगोवाडीतील सर्वांना मला भेटायचं होतं. प्रेमाने आदराने माझा आज आपण त्या ठिकाणी सत्कार ठेवला होता की MIDC मधून झाल्यानंतर आपण जो सत्कार ठेवला आणि भव्य दिव्य अशा पद्धतीचा स्वखर्चातून ठेवलेल्या सत्काराला मला तुम्ही तुमच्या खर्चातून ठेवलेल्या सत्काराला मला सत्काराला येता येत नाही, ते सुद्धा मला त्याचं खूप वाईट वाटतंय. पण आज आपल्याला या VC किंवा ऑनलाईन आपल्याबरोबर बोलताना किमान आपल्यापर्यंत मी ऑनलाईन पोहोचू शकतो याचाही आनंद आहे. मागील गेले 2014 सालापासून MIDC या नायकबोमवाडी एरियामध्ये करायची आणि संपूर्ण आसू, मठाचीवाडी, निंबळग, दुर्गाबीपासून जावली, आगरूड, बेर्डे, सोनाड्या, भाडळ्या, म्हणजे अगदी गिरवीपासून उपळव्यापर्यंत या लोकांना त्याचा लाभ व्हावा. Phaltan मध्ये असणारी ही जी जुनी MIDC होती ही फक्त श्रीमंतांच्यासाठी बनलेली MIDC. गोरगरिबांच्या पोरांनी तिथं काम करायचं आणि त्या ठिकाणी त्यांना 24,000 रुपये. ज्यांचं दुर्दैव असं आहे की लोकांच्या कष्टाचा मोबदला त्यांना मिळू शकत नाही. मग या ठिकाणी अनेक उद्योग उभा राहिले पाहिजे. MIDC काढताना तालुक्यातल्या नेते मंडळींनी माझी चेष्टा केली होती की इथं कुठे MIDC होते का, किंबहुना या ठिकाणी मिटिंग घेऊन सांगण्यात आलं की या नायकबोमवाडीची MIDC रद्द व्हावी. त्या मिटिंगचे मिनिट सुद्धा मी गावकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. मी साखर कारखाना काढताना सुद्धा लोक म्हणाले होते की आठवं आश्चर्य होईल, MIDC नायकबोमवाडीला करताना आठवं आश्चर्य होईल. ते सर्व आश्चर्य तुमच्या नायकबोमवाडीच्या कृपेने, आज ग्रामस्थांच्या कृपेने, देवाच्या कृपेने पूर्ण झालं. नायकबोमवाडीचं एक विकासाचं प्राधिकरण व्हावं. मग शेरे शिंदेवाडी असेल, आसपासची सर्व सर्व गावं असतील, त्या गावातले प्रतिनिधींनी एकत्र येऊन हे प्राधिकरण चालवावं. नायगोमवाडीचा विकास होताना निश्चितपणे त्या ठिकाणी त्या ग्रामस्थांचा फायदा होणार आहे. आणि माझ्या कुटुंबाच्या जमिनीवर जर कोण बोललो, माझ्या कुटुंबाची जमीन किती असेल, 10-20 एकर 25 एकर जमीन असेल माझ्या कुटुंबाची. आणि मग 25 एकरासाठी तिथे MIDC आता मी काय भिकारी आहे का? तालुक्याला माहिती रणजितसिंह निंबाळकरांचा स्वभाव आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर काय हस्ती आहे. ज्या लोकांना जमिनीमध्ये दलाली करायची आहे, आज लोक सांगतात की आम्ही शहरातल्या जमिनी खालचा केला नाही. शेरेची वाडी म्हणून गाव आहे, त्या गावाची अवस्था काय झाली? यांच्याकडे सत्ता आली असताना यांनी जमिनी खमटल्या, लोकांच्या जमिनी स्वतःच्या नावावर केल्या. आणि आपण ते या पूर्वी जेव्हा ट्रस्ट आपल्याकडे आला, आता ते ट्रस्ट मी डायरेक्टर पण नाही, सदस्य पण नाही. मी त्या लोकांना सांगितलं होतं की मला याच्यामध्ये चांगलं काहीतरी करायचंय. महाराजांनी माझ्याकडे जबाबदारी सोपवताना माझ्या त्या ठिकाणी महाराज म्हणजे तुमचे आश्रमाचे आपले महाराज गणेश महाराजांनी माझ्याकडे जबाबदारी दिली होती. आणि जबाबदारी देताना जमिनी आपण विकू शकलो असतो, काय करू शकलो असतो, पण तिथं पाप करायचं कधीच माझ्या डोक्यात नव्हतं. माझ्या वाढदिवसा दिवशी 2014ला कारखाना उभं करत असताना मी संकल्प केला होता की या तालुक्यामध्ये दुसरी MIDC करेल, या तालुक्यामध्ये दुष्काळी भागाला पाणी आणेल, या तालुक्याला दोन करेल, या तालुक्यामध्ये रेल्वे करेल. जे जे स्वप्न या तालुक्यासाठी बघितले ती सगळी स्वप्न सत्यात आणताना काही लोकांच्या पोटामध्ये नक्की दुखतंय. ज्या लोकांनी कधी नाईकबोमवाडीला फिरले नाही, कधी निव्वळ नाईकबोमवाडीमध्ये हे नाईक लोक फक्त बोंबलायला झाले होते, परवा दिवशी माझ्या नाव आली आणि आज त्या भागामध्ये MIDC झाली. MIDC झाल्यानंतर आता उद्योग आल्यानंतर तिथे जमिनीचे दर वाढतील, हॉटेल, इंडस्ट्री, उद्योग, लोकांना नोकऱ्या मिळतील. आणि मग नीरा रिव्हरच्या नावाने यांनी बोंबलायचं की पाणी कमी होणार. जवळपास आपण बारमाही करतो तिथेही ओरडायचं की आम्हीच केलं होतं. रेल्वे करताना सुद्धा म्हणायचं आम्हीच केलं होतं. काल परवा शहरामध्ये 75 कोटी रुपयाचा निधी आणला, त्यावेळेसही लोक यांनी सांगितलं की आम्हीच केलं. प्रत्येक गोष्ट आम्ही करायची आणि दुसरा कोणता तरी व्यक्ती शहराचा, तालुक्याचा एक आपण तालुक्याला जेव्हा आपण वेगाने पुढे घेऊन जाऊ. काल परवाच वडले वाजेगाव ते नायकवाडी रस्त्यासाठी 5 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला की हायवे लोकांना नायकवाडीला येता यावं म्हणून जवळपास 5 कोटी रुपये निधी मंजूर केला. नायकवाडीकडे जाणारा हा चारपदरी रस्ता आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांच्या काळात आपण मंजूर करून त्याचा रस्ता मोठा वाढवला होता.
त्या परिसरामधला एकंदर विकास हा 100% होणार आहे. कोण म्हणतं 70 किलोमीटर अंतरामध्ये लोक येऊन नोकऱ्या करतील का किंवा इंडस्ट्री उभं राहतील का? इंडस्ट्री उभं राहण्याकरता माणसं जतला गेलेत, माणसं कोल्हापूरला गेलेत, माणसं कर्नाटकला गेलेत, माणसं तिकडं सांगोल्याला येऊ शकत नाही. फक्त असं गैरसमज लोकांच्याकडे करायचे की लोक एवढ्या लांब येतील का? खरं पाहिल्यानंतर कमी कमी सुद्धा हायवे पासून 60 किलोमीटर 50 किलोमीटर अंतरावर आहेच ना, त्याच्यापासून 20 किलोमीटर अंतरावर लोकांना यायला काय? उद्योजकांना सवलती दिल्या, उद्योजकांना जमीन दिली, चांगला स्किल स्टाफ त्या ठिकाणी मिळाला, तर उद्योजक जगाच्या पाठीवरून कुठूनही त्या ठिकाणी उद्योग उभा करायला येणार आहेत. मी स्वतः उद्योजक आहे. चांगल्या प्रकारच्या प्रत्येक देशातील मोठ्या उद्योजकांचे माझे संबंध आले. आज देशामधल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 5 वर्ष झालं आपण काम करतो. काम करत असताना पंतप्रधानांच्या सगळ्यात जवळच्या टीम मध्ये काम करायचं मिळालं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या टीम मध्ये काम करायला मिळालं. देशामध्ये 8वा क्रमांकाचा खासदार, विकास करणारा खासदार म्हणून फलटण तालुक्याला मान मिळाला. हा माझा मान नसून हा तुमचा मान आहे, फलटणचा मान आहे. नाईकबोमवाडी असू, शेरीची वाडी असू, सगळ्या ग्रामस्थांचा हा मान आहे की फलटण तालुक्याच्या खासदाराला देशातला सगळ्यात विकसनशील खासदार म्हणून म्हटलं जातं. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकासाच्या योजना आपण तालुक्यासाठी आणतो. तेव्हा काही लोक मात्र नाईकबोमवाडीला बोंब मारतायत आणि बोंब चुकीच्या पद्धतीने लोकांना भडकटण्यासाठी बोंब मारतात. लोक त्यांना सोडून निघाले. नाईकबोमवाडीमधल्या लोकांनी, राष्ट्रवादीच्या लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, दुधेबावीच्या लोकांनी प्रवेश केलाय, जावलीच्या लोकांनी प्रवेश केलाय, शेरी शेरी शिंदेवाडीच्या लोकांनी प्रवेश केलाय. आणि तालुक्यामधल्या राष्ट्रवादी आणि यांच्या कंपूमध्ये काम करणारे लोक, स्वाभिमानी लोक, जे हे तालुक्याच्या प्रगतीच्या विरोधात चालतात, लोकांना उद्या नोकऱ्या मिळू नाही म्हणून या ठिकाणी मिटिंगा घेतात, या लोकांना तालुक्यातली जनता सोडून निघालेली आहे. आणि या सोडून निघालेल्या मुळे यांना थरकाप झालेला आहे. आणि या थरकापापोटी 30 वर्षामध्ये तालुक्याचा विकास करू शकले नाही. केवळ नाईकबोमवाडीला पाणी सुद्धा ते पोचू शकले नाही. गेल्या महिन्या 2 महिन्यापूर्वी आपण या योजना मंजूर करून नाईकबोमवाडीला पाणी देणे, नाईकबोमवाडी नाही तर केवळ दुधेबावीपासून जवळपास 9 गावांना पाणी देण्याचे कोटी रुपये आपण मंजूर करून घेतलेली. आणि मंजूर केलेल्या योजनेचे कागदपत्र आता मला वाटतं तुमच्याकडे त्या ठिकाणी व्यासपीठावर पोहोचतील. आपण कागदानिशी पुराव्यानिशी आपण बोलत आहोत. आपण या संपूर्ण बंदिस्त पाईपलाईनची योजना आपण मंजूर केली. यांना स्वतः त्या खात्याचे मंत्री असताना नाईकबोमवाडीला पाणी देता आलं नाही. 30 वर्ष आता झाल्यानंतर आता यांना काय आयुष्यात मिळणार नाही. आता यांना फक्त रिटायरमेंट सोडून यांना आयुष्यामध्ये यांना काय मिळणार नाही.
केवळ थापा मारायच्या. यांनी काय थापा मारल्या की AIBP मध्ये मंजुरी मिळाली. पण याला कुठेही नीरा देवघरला अजूनपर्यंत AIBP मंजुरी मिळाली नाही. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये याचा समावेश झाला, त्या माझ्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. पण या तालुक्यामधले जे लोक जिल्हा परिषदेच्या कधी पुढे जाऊ शकले नाहीत, केवळ दाढ्या वाढवून लोकांना फसवलं, अशी लोक येऊन नाईकबोमवाडीत सुचाल आहे. माझं यांना जाहीर आव्हान आहे की एकदा तुम्ही कागद घेऊन समोरासमोर या, मग तो तुमच्या हिंमत असेल तर तुम्ही कागद घेऊन समोरासमोर घ्या. मी आमचं केलं, गप्ताली सल्ले असं केलं, तपकान केलं, याच्या बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या हिंमत असेल तर तुम्ही कागद घेऊन घ्या. कोणी नीरा देवघरचं पाणी आलं, दोन मलकोडी धरण कोणी मंजूर केलं, एकदा समोरासमोर आपण सांगू ना की दोन मलकोडी कोणी मंजूर केलं, कुठल्या सालामध्ये दोन मलकोडीला मंजुरी मिळाली, कुठल्या सालामध्ये नीरा देवघरला मंजूर केले. आज 125 कोटी रुपयाचा जवळपास प्रकल्प, बंद पाईपलाईनचा प्रकल्प नाईकबोमवाडी आणि इतर 9 गावांसाठी आपण मंजूर करून घेतलाय. त्या मंजुरीची कागद सुद्धा त्याची झेरॉक्स सगळे आपल्याला उपलब्ध करून देतोय. मला आपल्याला सांगायचं, तालुका एका वेगळ्या विकासाच्या दिशेने निघाला. माझी भविष्यातली दुसरी खासदारकीची टर्म या तालुक्याला एक वेगळं वैभव प्राप्त करून देणार आहे. आणि म्हणून रणजितसिंह निंबाळकरला तिकीट नाही मिळालं पाहिजे, रणजितसिंह निंबाळकरला सारखं आडवं आलं पाहिजे, रणजितसिंह निंबाळकर परत निवडून आला तर तालुक्याचं नंदनवन करत आणि आपण दिलेल्या थापा ह्या उघड्या होतील, या भीतीपोटी ही मंडळी आज स्वतः पाय लावून पळत आहेत. मला यांच्याविषयी काही म्हणायचं नाही, यांच्याविषयी सांगायचं नाही. यांचं कर्तृत्व फलटण तालुक्याने बघितलेलं, फलटण तालुक्यातल्या हजारो लाखो लोकांनी यांना ओळखलेलं आहे आणि यांची लबाडी आता उघड पडत असल्यामुळे ही मंडळी थापा मारण्याचा धंदा गावोगावी जाऊन करतायत. लवकरच यांच्या थापांची पेटी बंद तालुका करणार आहे याची मला खात्री आहे आणि संपूर्ण तालुक्याचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पोटी, नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीमागं, देवेंद्रजींच्या पाठीमागं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. ज्या देशाच्या पंतप्रधानांनी सर्वसामान्य माणसाला पेन्शन दिली, ज्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्याला कोरोनाच्या काळाच्या संकटामध्ये आपल्याला वाचवलं, गोरगरिबाला 5 लाख रुपयेपर्यंत आयुष्य विम्याचं कवच दिलं, ज्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी 1 रुपयामध्ये विमा शेतकऱ्याला उपलब्ध करून दिला, ज्यांनी फलटणला फलटण बारामती रेल्वे दिली, ज्यांनी फलटण पंढरपूर रेल्वे दिली, फलटण पुणे रेल्वे चालू केली, विविध प्रकारचे रस्ते, 50,000 कोटी रुपयाचा रस्ता फलटण मार्गे वळवला, अशा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आज माढा मतदारसंघातले सर्व तालुके, सर्व विधानसभा सदस्य मोठ्या ताकदीने उभा आहे. यांची कुठेही डाळ शिजत नाही. अशी मंडळी केवळ स्वार्थापोटी आणि स्वतःचं पिढं उघडं पडायला नको म्हणून आज या शेवटच्या क्षणी पळायला लागलेले. मी अशा लोकांना आपण थारा देऊ नये आणि या लबाडांना परत तालुक्यामध्ये बोलवू नये. कधीही नायगोबाडीला कुठल्या एक रुपयाचं काम टाकायला विकासाचं आले नाही. आज नायगोबाडीतल्या हजारो नायगोबाडीपासून, आसोपासून, मुजवडीपासून आज दुधेबावी, मठाची वाडी, निंबळज, गोनावरे, बरड,
तिथं रेंज नाही का तिकडे रेंज नाही? तिथं रेंज नाही, वर गेलं.
भूमिपूजन करत. पण दुर्दैवाने जर आचारसंहिता लागली तर आचारसंहितेनंतर त्या ठिकाणी मोठ्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीची घोषणा महाराष्ट्र सरकार करत आहे. जवळपास 10 ते 15 हजार युवकांना त्या ठिकाणी काम येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. नुसतं उद्योग उपलब्ध होणार नसून त्या ठिकाणी त्याला संलग्न असणारे इतर कारखाने सुद्धा चालणार आहे. आपण कारखानदारी, नोकरी, ऊसाची बागायतदारी, आज 125 कोटी रुपयाचा बंद नायकबावाडी आणि इतर 9 गावांसाठी बंद पाईपलाईनचा प्रकल्प मंजूर करून आपण इतिहास रचलेला आहे. त्या सुवर्ण इतिहासाचे साक्षीदार होण्याकरता आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही या थापाड्या लोकांना, या खोटारड्या लोकांना, या नीच प्रवृत्तीच्या ज्या ज्या लोकांनी नायकबावाडीची MIDC होऊ नये म्हणून मिटिंग घेतली, अशा नीच माणसांना परत आपल्या गावामध्ये थारा देऊ नये. आणि त्यांना थारा देण्यासाठी जे काय चमचे लोक जे काय इकडे तिकडे ढवळ होतात त्या चमच्यांना सांगायचं आहे की तुम्ही नायकोवाडीच्या नव्हे तर संपूर्ण Phaltan तालुक्याच्या मुळावर उठू नका. आणि अशी कृतज्ञ मंडळी ज्या लोकांनी Phaltanचं पाणी गेले 25 वर्ष बारामतीला दिलं, अशा कृतज्ञ मंडळींना पुन्हा एकदा या भागामध्ये आणू नये, अशा प्रकारचा विनंती आपण ग्रामस्थांनी सगळ्या चमचे लोकांना करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा उशीर खूप झाला, माझा यायचा मनस्वी प्रयत्न करत होतो, मी तारीख पुढे ढकला म्हणून सुद्धा विनंती केली होती, पण सगळा कार्यक्रम ठरल्यामुळे तारीख पुढे ढकलणं शक्य नव्हतं. तरी सुद्धा आजचा मला न येण्याने मी पुन्हा एकदा आज जे काही लोकांच्या भावना दुखावल्या असेल त्यांची क्षमा मागून पुन्हा एकदा अख्खा दिवस नायगोबाडीसाठी काढेन आणि नायगोबाडीच्या सर्व समस्या, नुसत्या नोकरी, पाणी, उद्योगाच्या नव्हे तर प्रत्येक ग्रामस्थाच्या समस्या, प्रत्येक गावातील रस्त्यांपासून गटारापर्यंत सर्व समस्या सोडवण्यासाठी मी अख्खा दिवस देईन. माझी काम करण्याची पद्धती ही महाराष्ट्राने बघितली. मी एकदा शब्द दिला तर तो शब्द मोडत नाही आणि काही झालं तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये नायकोवाडीचं विकासाचं मॉडेल मी तयार केले. नायगोवाडी सकट जवळपास 50 गावाचा विकास या MIDC मुळे होणार आहे आणि आपण भविष्यात सुंदर, दमदार आणि प्रगत आणि विकसनशील पूर्व भाग बघायचा आहे तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या बरोबर उभं राहण्याशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी आपल्याशी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.